अर्जुना, मनुष्यासमोर मी अनेक प्रकारचे भाव ठेवलेले आहेत. ते भाव कोणकोणते आहेत? तर प्रेम भाव आणि द्वेषभाव देखील मनुष्यासमोर ठेवलेला आहे. मत्सर ठेवलेला आहे तर दया देखील ठेवलेली आहे. शांती ठेवलेली आहे तर अशांती देखील ठेवलेली आहे. समाधान ठेवलेले आहे तर असमाधान देखील ठेवलेले आहे. प्रसन्नता ठेवलेली आहे तर दयनीयता देखील ठेवलेली आहे. अशा विविध प्रकारचे भाव, परस्पर विरोधी भाव, चांगला भाव, सकारात्मक भाव आणि वाईट भाव म्हणजेच नकारात्मक भाव, अशा दोन्ही प्रकार.